लोक जमलाय गो बघावला.
Once more! Once more! Once more!
लोक जमलाय गो बघावला.
CapCut open करायचा आहे. ओपन केल्यानंतर न्यू प्रोजेक्टवर टॅप करायचं आहे. नंतर तुमचे फोटो सिलेक्ट करायचे आहेत. फोटो सिलेक्ट केल्यानंतर खाली स्लाईड करून इथे ॲक्सेप्ट रेशिओ दिसत असेल तिथे टॅप करा. नंतर 9.16 हा रेशिओ सिलेक्ट करा. नंतर रेशिओवरती क्लिक करून फोटोज ॲडजस्ट करा. फोटोज ॲडजस्ट केल्यानंतर मी तुम्हाला एक बीट माउंट दिला आहे, तो ॲड करा. इथे ओव्हरलेवरती टॅप करून तो ॲड करा. ॲड केल्यानंतर इथे खाली एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ दिसत असेल तिथे क्लिक करा. नंतर जसं बीट चेंज होईल तसं फोटो स्प्लिट करून घ्यायचे आहेत. स्प्लिट केल्यानंतर जिथे जिथे स्प्लिट केलं आहे तिथे जाऊन लाईट इफेक्टमध्ये जाऊन ब्लँच हा इफेक्ट द्यायचा आहे व अप्लाय टू ऑल करायचा आहे. नंतर शेवटचे जे दोन फोटो आहेत तिथे जाऊन इफेक्ट्सवरती क्लिक करा, व्हिडिओ इफेक्ट्स, लाईट्स इफेक्टमध्ये जाऊन ग्लो ब्रश हा इफेक्ट सिलेक्ट करा. व तो क्लिपच्या शेवटी ॲड करा. तोच इफेक्ट डुप्लिकेट करा व आधीच्या क्लिपच्या शेवटलाही ॲड करा. नंतर फर्स्ट फोटोवर या व ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोमध्ये जाऊन वेव्ह अँड स्लाईड हे ॲनिमेशन सिलेक्ट करायचं आहे. हे ॲनिमेशन सगळ्या क्लिपवरती ॲड करायचं आहे. नंतर एक्सपोर्ट या बटनवरती क्लिक करायचं आहे.